नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi न्यूज. मी KB Shaikh आपल्या समवेत आहे. आज रासपचे पैठण तालुक्याचे उमेदवार प्रकाश दिलवाले आपल्या समवेत आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया, उमेदवारी संदर्भात काय काय अनुभव त्यांचे आहेत ते जाणून घेणार आहोत. नमस्कार दाजी, आपण उमेदवारी करतायत, रासपच्या माध्यमातून तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे.
नमस्कार. हो हो.
रोड रोलर तुमची निशाणी आहे. कार्यकर्त्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
कार्यकर्त्यांचा प्रतिसाद जर सांगायचं ठरलं ना तर कोणी विचार सुद्धा करायचा, अथांग असा प्रतिसाद आहे. मी कधी मनात विचार सुद्धा नव्हता आणला. रानातले वखर हाणणारे, औषध मारणारे सर्व शेतकरी बांधव माझे कार्यकर्ते. कुठल्याही पक्षाचा नेता नाही किंवा ग्रामपंचायत सदस्य नाही, सर्व बाजू या सर्वसाधारण शेतकरी कार्यकर्ते आहे.
सर्वांचा पाठिंबा एकंदरीत मिळतोय तुम्हाला?
हो हो, 100%.
आव्हान काय वाटतंय का? शिवसेना विरुद्ध शिवसेना असं लढत आपल्याला पैठण तालुक्यात बघायला दिसू राहिले. प्रत्येकाचं म्हणणं आहे की शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे.
नाही नाही नाही, आता ते विषय सोडून देतो मी.
काय वाटतं,
शिवसेना शिवसेना हे विषय राहिलाच नाही. आता विषय फक्त दुहेरी लढत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रीय समाज पक्ष.
या दोघांमध्ये लढत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो.
आव्हान काय वाटतंय का?
नाही, आव्हान काही नाही. आता आमचा विजय परवा दिवशी झालेला आहे, कारण की आमचे ज्या दिवशी बॅनर फाटले
बॅनर फाडल्याचा एक छोटा व्हिडिओ आम्ही पण पाहिलेला आहे. काय नेमकं काय झालं होतं?
हो त्यावरती महापुरुषांचे फोटो आहे. विशेष म्हणजे आमचे स्वराज्य रक्षक सर्व 18 पगड 12 बलुतेदारांचे ज्यांनी रक्षण केले, संरक्षण केले आपल्या आया बहिणींचे, त्यांचे फोटो असणारे बॅनर आज एका बाजूला विलासबापू भुमरे यांचं बॅनर आहे, एका बाजूला आमचं बॅनर आहे. पण आज आमच्या बॅनरवर महापुरुषांच्या फोटो सगळं फाडलं त्यांनी.
कुठले कुठले बॅनर फाटले जात?
जवळजवळ 15 बॅनर फाटले.
सही.
काही बॅनर चोरी गेले, काही तर ऑनलाईन हिडो आला चोरून नेताना रात्री. म्हणजे इतकी दहशत झाली.
कार्यकर्त्याला काय आव्हान असेल?
नाही, कार्यकर्त्याला मी सांगितलं जरी कोणी काही करीत असेल तर आपण हे कृत्य करायचं नाही, का आपल्या ते रक्तात नाही. आपण शांततेत आपल्या लोकशाही मार्गाने आपण लढायचं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला आहे घटनेतून, त्या अधिकाराने आपण लढणार आहे.
एकीकडे बऱ्याचदा बोललं जात आहे समाजामध्ये की जातीपातीचं राजकारण सध्या सुरू आहे आणि ओबीसी, आता तुम्हाला एक ओबीसी चेहरा म्हणून पाहिला जात आहे.
हो
दुसरीकडे महायुतीचे उमेदवार आहेत, दत्ता पाटील गोरडे आहेत महाविकास आघाडीचे.
हो.
तर काय वाटतं, वोटिंगचं डिवायडेशन होईल की काय होईल?
नाही, वोटिंगचं डिवायडेशन नाही होणार. कारण की काय झालं, जे आतापर्यंत सर्व समाज बांधवांनी 30 वर्षापासून मतदान केलेलं आहे, ज्यांना मतदान केलं त्यांनी ओबीसीचा कधी विचार केला नाही आणि आज ओबीसीला म्हणजे चिल्लर समजलं होतं, पण ओबीसी काय आहे हे पैठणमध्ये आता दाखवून देण्याची वेळ आली आणि ती दाखवून देणार. सर्व 18 पगड जातीले ओबीसी, SC, ST सर्व मुसलमान बांधव असो, 30-25 हजार मुसलमान ओबीसी वोटिंग.
मतदारांना काय आव्हान असेल?
मतदाराला आव्हान काय? मतदाराला आपण पर्याय, मतदार आम्हाला पर्याय मागत होते, साहेब तुम्ही जे आतापर्यंत संघर्ष केला पण आम्हाला पर्याय नाही म्हणे. पर्याय देण्यासाठी मी बऱ्याचशा ज्येष्ठ नेत्यांना बोललो पण ते पर्याय दिला नाही. शेवटी मला पर्याय म्हणून मला समोर यावं लागलं.
या ठिकाणी प्रकाश दिलवाले आपल्या समवेत होते आणि त्यांनी त्यांचा विचार आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेला आहे आणि आमचा विजय होणार असा एक निर्धार देखील त्यांच्या व त्यांच्या कार्यकर्त्याकडून जाणवतोय. रासपचे काही कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय नाव?
माझं नाव शिवाजी जाधव, मुदलवाडी, समता परिषद तालुका उपाध्यक्ष.
सध्या प्रचार सुरू आहे, एकंदरीत कसा पाठिंबा मिळतोय?
सर, ओबीसी बांधवांना, ज्या आमच्या पैठण तालुक्यातले ओबीसी बांधव आहे, काल एका पेपर दाखवलं 95,000 आमच्याला वोटिंग आहे ओबीसीचं. तर आमच्या म्हणण्यानुसार जास्त असेल, याच्यापेक्षा बी जास्त असेल. तर 95,000 पूर्ण वोटिंग हा ओबीसी उमेदवाराला होणार आहे. आणि जे ओबीसीसाठी जो बांधव लढलेला आहे गेल्या 14 महिन्यापासून, ज्याने अंगावर केसेस घेतल्या, ज्याने अंगावर यांच्यासाठी लढला, आंदोलनं केले, 200-200 गाड्याचं नियोजन केलं, एका गावामधून 10-10 गाड्याचं नियोजन केलं, जिथं काही अडचण येत असतील कोणत्या तिथल्या नेत्यांना कॉन्टॅक्ट केले, त्यांना गाड्या द्याव्या गावातल्या नेत्यांना वगैरे. त्याच्यामुळं हा चेहरा पूर्ण पैठण तालुक्यामध्ये प्रकाश दिलवाले हा चेहरा पूर्ण ओबीसीच्या मनामनात घराघरात बसलेला आहे. त्यांचं मन परिवर्तन झालेलं आहे की आता आपल्याला ओबीसीचा 35 वर्षापासून कोणताही उमेदवार नाही, उमेदवार मिळाल्यामुळे ओबीसी समाज खूप खुश आहे आणि आम्हाला गावागावामध्ये एवढा प्रतिसाद मिळतोय. लोक ढोल ताशे फटाके आतषबाजीमध्ये आमचं स्वागत करतोय.
काका, आपलं काय नाव?
संदीप दामोदर शिंदे.
काय सांगाल आता प्रकाश दिलवाले यांचा प्रचारच्या सभेमध्ये तुम्ही फिरतायत, काय अनुभव मिळतो?
प्रकाश दिलवाले प्रचार ओबीसी अनुभव आम्ही करतो, घरी स्वतःहून भाकरी आणतो आणि स्वतः पै पै फिरतो, कसं फिरतो.
तुम्ही शेतकरी आहे का?
शेतकरी वायगावचे.
कुठले आहे तुम्ही? काय वाटतं आता एकंदरीत आपल्या पैठण तालुक्याचा विकास झालेला वाटतो का तुम्हाला याच्या अगोदर?
विकास तर झालेलाच आहे, थोडा होतो बी, परंतु आता आम्हाला ओबीसी कॅन्डिडेट लोक भेटलं नव्हतं. आम्ही आता लोक कोणाचे मतदान करायचो, काही करायचो, भेटल्यामुळे आमच्या पुऱ्या ओबीसीचं साथ अशी आहे का बाबा आपला माणूस निघला पाहिजे.
अशी आमची इच्छा आहे सगळ्याची.
नाव काय आपलं?
संदीप दामोदर शिंदे.
आता कुठून आलात तुम्ही?
वायगावरून.
काय वाटतं, कशी परिस्थिती जाणवते? तुम्ही प्रचारासाठी फिरताय.
आम्ही प्रचारासाठी फिरतो, स्वतः सगळं करतो आम्ही, कारण आमचे नेते फार गरीब परिस्थितीमधले, काय फार ते काही पैसेवाले नाही. आतापर्यंत त्यांनी कोणतं राजकारण केलं नाही, ना ग्रामपंचायत सदस्य ना काही, आतापर्यंत काहीच केलेलं नाही त्यांनी.
मतदारांचा पाठिंबा कसा मिळतो?
मतदाराचा फुल पाठिंबा आहे आम्हाला. प्रत्येक गावामध्ये गेलो तो प्रत्येक गावामध्ये आम्हाला हे करते. रात्री आमची रॅली होती मुदलवाडीमध्ये, रॅली फार छान झाल्यामुळं आम्हाला फार आमच्या कार्यकर्त्यांना फोन फार तकलीफ झाली रात्री.
प्रकाश दिलवाले यांच्यासमोर काही आव्हान वाटतं का?
आव्हान आता काय, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी. इथं काय कोणी नेता वगैरे कोणी नाही, सगळे सर्वसाधारण शेतकरी, सगळे रानात काम करणारे लोक आहे त्यांच्या पाठीशी.
नाव काय आपलं?
गणेश शिंदे नाव आहे माझं, गणेश दत्ता शिंदे.
खरं तर हा आम्ही निर्धार केला आहे की प्रकाश दिलवाले यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करणार आहोत, असं कार्यकर्त्यांचं मत आहे. जनहित मराठीसाठी कॅमेरामॅन किशोरसह मी केबी शेख, मनपूर्वक आभार.